दारूच्या नशेत असलेल्या एका व्यक्तीने मंदिरावर दगडफेक केल्याची घटना बेळगाव शहरातील पांगुळ गल्ली येथे बुधवारी रात्री घडली. पांगुळ गल्लीतील अश्वत्थामा मंदिरावर दगडफेक करणाऱ्या व्यक्तीची ओळख उज्ज्वल नगर येथील रहिवासी याशीर अशी पटली आहे. तो मंदिरावर दगडफेक करत असताना स्थानिक नागरिकांनी त्याला पकडून खांबाला बांधून ठेवलं. त्यावेळी स्थानिक लोकांनी त्याला विचारणा केली असता "माझी चूक झाली आहे, मला माफ करा," असे तो विनवत होता.
अहो, एवढा मोठा गुंडा मारायला देवळाला आणि मी दोघं होतो म्हणून ते गावलं आणि ते गावलं नसतं. हा तिकडनं व- बघत झालं, त्याला हातात गुंडा कोणच फिरायलाय, ऐक तर येऊन मारून टाकलाय म्हणजे.
मालूम नहीं पड़ेगा तुझे? बोल अभी क्या बोलते हैं, बोल अभी इतने देर में बोल रहा था नहीं वो लड़के का बोल.
गलती करा, माफ करो.
हाँ. क्या किया तू अभी?
पत्थर मारा मंदिर.
हाँ, कौन से मंदिर को मारा है? कहीं को मारा है?
पा- पंगड़ू गल्ली.
कहीं को मारा है?
वो पोर नाचा बुरका पहनने को.
हाँ.
पण जेव्हा स्थानिक लोकांनी पुन्हा विचारणा केली तेव्हा तो म्हणाला, परवाच कुणीतरी बुरखा घालून डान्स केला होता. भाषिक मतभेदांमुळे वारंवार चर्चेत असलेल्या बेळगावमध्ये अशा समाजकंटकांच्या कृतीमुळे जातीय तेढ निर्माण होत आहेत, असा प्रश्न उपस्थित होतोय. कोणीतरी एका समाजातील व्यक्ती बुरखा घालून नाचतो आणि दुसऱ्या समाजातील व्यक्ती मंदिरावर दगडफेक करतो. यामुळे दोन्ही समाजांमध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य केलं जात आहे. अशा समाजकंटकांच्या कृत्यांवर जबाबदार समाजाने बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. तसेच पोलिसांनीही अशा व्यक्तींवर कठोर कारवाई करून त्यांना कायद्याच्या चौकटीत आणलं पाहिजे. ही घटना मार्केट पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.